फक्त सुचित्रा ताई. हा ताई, हा हा करा.
अ, सर सर thanks पहिल्यांदा सर, मला माझं सगळं अगोदरचं आयुष्य माझं दिसलं. मला कळलं की मी माझ्या मुलीशी का भांडते ते. ती लास्ट टाइम
कळालं त्याला काल काल प्रश्न विचारला होता त्यांनी मला की माझ्या मुलीचं माझं का बरं पटत नाही. आपला सर्व सेशन झाल्यानंतर ते
ती गेल्या जन्मात माझी बहीण होती. गेल्या जन्मात बहीण होती ती माझी. आणि त्याच्याशी तिला लग्न करायचं होतं, त्याच्याशी मी लग्न केलं. तिने आत्महत्या केली सर, वरून उडी मारली. ती तेव्हा माझ्याशी खूप भांडली की तू माझ्या होणाऱ्या नवऱ्याशी तू का लग्न केलंस? आणि तिने वरून उडी मारली सर, आत्महत्या केली तिने.
कळतंय तुम्हाला? काल त्यांचा प्रश्न होता माहिती आहे, काल आपण जे लास्ट सेशन आखरीपर्यंत जे लोक होते त्यांनी विचारलेलं मला की माझं आणि माझ्या मुलीचं पटत नाही. ते त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना आज मिळालेलं आहे. बघितलं किती पॉवरफुल आहे असं मिळाले ताई.
पण सर मी ना सर मी एक अ, मला हेही आठवतं, अठराशे बावन्न साल होतं सर. अ, माझा मी एका ना असं म्हणजे महाल कसं असतो एकदम म्हणजे औरंग औरंगाचे औरंगाबाद काहीतरी असं मला ऐकायला आलं. पुन्हा फिज फिजा फिजापूर असं काहीतरी मला ऐका मुस्लिम.
हम्म हम्म. हा हा तिकडल्याच हा हा.
हा, मी मुस्लिम मुस्लिम कास्ट मधली होती सर. आणि माझी मुलगी ही माझी लहान बहीण होती.
हा हा. हो.
आणि तिचं नाव अ, श- अ, माझं शबनम हो नाही, माझं श- तिचं शबनम नाव होतं आणि माझं शब्बो होतं नाव.
परफेक्ट. परफेक्ट.
माझं शब्बो होतं आणि तिचं शबनम नाव होतं. हेही मला आठ म्हणजे ते बोलताना अ, आलं लक्षात माझ्या.
हम्म हम्म हम्म. ऐक ऐक ऐकायला येतं.
हा, आणि असा आनंदाचा प्रसंग होता की माझं लग्न होतं. माझी ती मुसलमान लोकांचं ते निघतं ना वारात, म्हणजे नवरा येतो वगैरे, मी त्या म्हणजे घालतात नाही ते ना सगळं, तसं मला दिसलं सर. आणि पण ते तिला मान्य नव्हतं सर. तिने आत्महत्या केली त्याच्यासाठी. ती खूप भांडली माझ्याशी, खूप भांडत होती माझ्याशी की तू का केलंस, म्हणजे मला करायचं होतं लग्न असं. आणि मी मुस्लिम घरातली होती सर, पण असं वेगळ्या कास्टमध्ये असू शकते मी सर?
बिलकुल.
कारण आता मी हिंदू आहे.
आत्म्याला आत्म्याला कुठलंही जेंडर नाही, आत्म्याचं कुठलं लिंग फिक्स नाही, आतल्या आत्म्याचा कुठलाही धर्म फिक्स नाही. ठीक आहे, कोणीही समाजात असू शकतं.
मी मोठ्या मी मोठ्या असं म्हणजे खूप मोठ्या राजवाड्यात वगैरे राहत होती, असं खूप असं दागिने बिगिने घालून वगैरे राहत होती, असं सगळं मला दिसलं सर.
हो हो हो.
पण तिच्याशी मी ते ती तेव्हा पण माझ्याशी भांडत होती सर.
नाव ठीक आहे, ठीक आहे. नाव नाव वगैरे आठवलं, ठीक आहे. अं, सुसन पण आठवलं. वर्तमान आयुष्याचा उद्देश कळाला काय आहे?
हो.